नेते आणि बांधकाम व्यावसायिकांच्या नजरेतनं लष्कराच्या ताब्यातल्या जमिनी देखील सुटत नाहीत हे आता खरं होण्याच्या मार्गावर आहे. बांधकाम व्यावसायिक आणि नेत्यांच्या दबावाखालच्या नाशिकमधल्या देवळाली कॅम्पमध्ये लष्कराच्या विमान प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्रातनं स्थलांतरित होण्याच्या मार्गावर असल्याचा आरोप हवाई दलाच्या माजी अधिकाऱ्यांच्या पत्नीनं केलाय. पायदळातल्या सैनिकांना विमान उड्डाणाचं प्रशिक्षण देणारं देशातलं एकमेव केंद्र कॅट्स नाशिकच्या गांधीनगर परिसरात आहे. देवळाली कॅम्प स्थित तोफखाना केंद्राची जागा आणि हवाई पट्टी सध्या या प्रशिक्षणाकरता वापरली जाते. मात्र या जागेभोवती असलेल्या जमिनी धनाढ्य बांधकाम व्यावसायिकांच्या आणि राजकीय नेत्यांच्या आहेत. या ठिकाणी उत्तुंग इमारती उभ्या राहत असल्यानं भूखंड व्यावसायिकांचा अब्जावधी रुपयांचा फायदा व्हावा यासाठी आता हा प्रशिक्षण तळ हलवण्याचा कट आखला जातोय असा आरोप अधिकाऱ्यांच्या पत्नींच्या संघटनांनी केलाय.
आहे हा फक्त नाशिकच नाही तर नगर, पुणे, सगळीकडे भारतात जिथे जिथे कॅन्टोन्मेंट आहे तिथे हा प्रश्न आहे. तर ही सदस्य प्रत्येक वेळेस तिथल्या जागा बळकवण्यासाठी, कारण ही सगळ्या यांची सगळी मिलीभगत असते आणि ह्या ह्या सदस्यांची संख्या ही कायम ह्या प्रेसिडेंट आणि त्याच्या सदस्यांपेक्षा जास्त असते, मेजॉरिटीने असते. त्यामुळे ही सगळी एकत्र येऊन तिथल्या भूखंडांबाबत किंवा तिथल्या जेवढ्या केवढ्या अशा गोष्टी आहेत की ज्याचा फॅसिलिटीज म्हणून ते उपयोग करू शकतात त्याच्यावर ते पूर्णपणे त्यांचा कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी ही लोकं वारंवार राजकीय आश्रय घेतात. म्हणजे आज आर्मीला ती गोष्ट सांगण्यासाठी कुठेही प्लॅटफॉर्म नाही आहे की असं होतंय आमच्या बाबतीत. जसं इथे साडेसहाशे बांधकामं आत्ता उघडकीस आली. भामरे सर भामरे सर या विषयाबाबत अतिशय संवेदनशील आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे वेळोवेळी की अशी कुठलीही, आजच्या सुद्धा त्यांनी जर तुम्ही बघितलं तर त्यांनी म्हटलेलं आहे की असं कुठलंही ट्रेनिंग सेंटर वगैरे हलवण्यात येणार नाही. आणि पण होतं काय आहे की भामरे सर प्रत्येक वेळेस इथे अवेलेबल नसतात फिजिकली. मग इथली लोकं जे त्यांना फिडिंग देतात, म्हणजे आता आपले खासदार गोडसे साहेब त्यांचं तर म्हणजे हे नियमित काम झालेलं आहे. या सगळ्या सदस्यांना हाताशी धरायचं, इथून महिन्यातनं दोन तरी ट्रिप त्यांच्या दिल्लीला असतात सदस्यांबरोबर, आणि तिथे प्रत्येक आपला प्रश्न मार्गी लावायचं. तिथून आलं की इथल्या स्टेशन हेडक्वार्टरला जायचं आणि त्या कमांडरला सांगायचं, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करायचा.
असं होणार असेल तर याकडे तातडीनं लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि या धनदांडग्यांच्या फायद्याकरता देशाच्या सुरक्षेशी हा खेळ अजिबात योग्य नाहीये. नाशिकच्या गांधीनगरमधलं हे लष्करी हवाई प्रशिक्षण केंद्र इतरत्र हलवण्याचा घाट घातला जातोय. त्याचा आढावा माझे सहकारी योगेश खरे यांनी घेतला आहे.
शेकडो लोकांचा जीव वाचवणाऱ्या या हवाई केंद्राचा जीव आता कोण वाचवेल असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे, कारण या बाजूला होणारी ही बांधकामं आपण बघू शकतोय की हे समोर जो विस्तीर्ण हिरवागार परिसर आपल्याला दिसतोय हा सर्व परिसर आहे लष्करी हवाई केंद्र गांधीनगरचा आणि या गांधीनगरमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं जी आहेत ती आजूबाजूला आपल्याला होताना दिसत आहेत. आपण बघू शकतोय की सर्व जो हिरवा परिसर आहे हा सर्व परिसर देवळाली कॅम्प आर्टिलरी एरियाचा आहे. या ठिकाणी तोफखाना असो, देशाची जी काही यंत्रणा आहे त्या प्रत्येक यंत्रणेचं प्रशिक्षण केंद्र हे अगदी देशाच्या सुरू स्वातंत्र्यापूर्वीपासूनचं या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी जी बांधकामं वाढतायत वेगानं त्यामुळे हे लष्करी केंद्रच या ठिकाणी आता हलवा हलवण्याची वेळ आलेली आहे. महापालिका सातत्यानं हे परवानगी या ठिकाणी देत आहे. मोठमोठ्या बिल्डिंग्स ज्या आहेत बांधकाम व्यावसायिकांना या ठिकाणी बांधायच्या आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना हे हवाई केंद्र या ठिकाणी नकोसं झालं आहे आणि त्यामुळे एका विशिष्ट पद्धतीनं लॉबिंग या ठिकाणी करण्यात येत आहे. बांधकाम व्यावसायिक, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक महापालिकेतले काही नगरसेवक आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड अशा सगळ्यांनी मिळून हे लष्करी केंद्रच या ठिकाणून हलवावं, जेणेकरून या ठिकाणी विकास होऊ शकेल. शहराचा विकास या संपूर्ण केंद्रामुळे रखडला आहे असं सांगून या ठिकाणी हे केंद्र बंद करण्याची तयारी जी आहे ती करण्यात येते. आपला जीव कसा वाचवावा, हे केंद्र कसं वाचवावं आणि लष्करी दलाला जे काही प्रशिक्षण दिलं जातंय ते आता कुठे द्यावं, कुठे न्यावं असा प्रश्न लष्करी प्रशासनाला या ठिकाणी पडला आहे. त्यामुळे एकूणच जी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे ती भयावह अशी आहे की देशाची सुरक्षा करणाऱ्या अशा केंद्रांना जर या ठिकाणी राहण्याची जागा नसेल, या ठिकाणी त्यांना स्वतःचं काही अस्तित्व निर्माण होत नसेल आणि त्यांना या ठिकाणी सुरक्षा दिली जात नसेल तर येत्या काळामध्ये आपण कुठे जात आहोत, विकास कुठे जातोय आणि त्याचबरोबर आपल्या देशाची सुरक्षा पण महत्त्वाची आहे की नाही असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाले. आता गरज आहे लष्करी प्रशासनानं याकडे गंभीरतेने लक्ष देण्याची आणि जी काही अनधिकृत बांधकामं गेल्या काळामध्ये या ठिकाणी झालेली आहेत ती या ठिकाणी थांबवण्याची आणि पुढील भविष्यातले धोके थोपवण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
असं जर होत असेल तर खरंच लोकप्रतिनिधींना लाज वाटायला हवी. उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसेंचा कान धरून त्यांना विचारायला हवं, हे होतंय का? देशाच्या सुरक्षेची तरी थोडीशी चाड या नेत्यांनी बाळगली पाहिजे. बिल्डरांच्या मनमानीला हे नेते किती पायघड्या अंथरणार असा संतप्त सवाल नाशिककर नक्की विचारतील. हे होऊ देऊ नये, नाशिककरांनी या विरोधात पेटून उठावं.